आजकाल पोराचं आणि पोरांच्या आईबापाचं खूप कठीण झालेलं आहे बरं का. कारण ते सुनाला किती बी लाडात सांभाळा, हातावर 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 सांभाळा, म्हणील तसं वागवा, कुठलाही त्रास नाही करा, पण सून लात मारायची ती लातच मारणार, तिनं तिची जात दाखवणारच. आजकाल असंच झालंय, तिच्याशी कितीही प्रेमानं वागा, ती तिचा रंग दाखवणार. घरात सासू सासरे आजकाल खपतच नाहीत. लय ठिकाणी हीच प्रकार आहे आजकाल. पहिल्या काळात कसं होतं माहितीये का, पुरीचं लग्न जमलं, लग्न व्हायलं की पुरीच्या आईबापाला टेन्शन राहायचं की बाबा <coughs> पुरीला आपण लग्न करून देतोय, तिच्या घरचे नीट सांभाळतील का, बघतील का, माझ्या पुरीचं कसं होईल. त्या माता माऊलीच्या डोळ्यात पाणी यायचं. जेव्हा पोरगी लग्न करून सासरी चालली की तिच्या आईबापाचं एकच सांगणं असायचं की बाई तू सासरी गेल्यानंतर कुणाला उलट सुलट बोलू नको, सासू सासरे सांगल ती काम करत राहा, नवरा म्हणील तसं वाग, कामानं कुणी मरत नाही, कुणाला उलटे शब्द बोलू नको, दिराला अपमान करून बोलू नको, ननंद तुझ्या घरची चार घर दिवसाची पाहुणी असती, तिचा मान ठेव. ही पहिली आईबाप सांगत होती. पण आजकालचे आईबाप तसे सांगत नाहीत. आजकाल पोराच्या आईबापाला टेन्शन आहे बरं का, की घरात सून आल्यानंतर सून आपल्याला सांभाळील का, आपल्याला सांभाळून घेईल का, कव्हर करील का. हे आजकाल पोरांच्या आईबापाला टेन्शन आहे. आणि आजकाल पोरं, काही पोरं तर ओरिजिनल नंदी झालेत. बायकोनं कसं बी वागू द्या, ती बायकोला कधी दोष देत नाहीत. ते आईबापालाच म्हणणार, जमाना बदललाय, आम्ही एवढं सहन केलं म्हणून नाही सांगायचं आता, तुम्ही सहन करा, तुम्ही शहाणे आहेत, मोठे आहेत, काय फरक पडतो. तुमच्या पोरीनं तुम्हाला असं बोललेस तुम्ही नाही का ऐकून घेतलेलं. हे आजकालचे पोरं आपल्या आईबापाला सांगतात, बायकोला नाहीत सांगणार की अगं ती माझे आईबाप आहेत, त्यांनी माझ्यासाठी खूप कष्टाखाल. शंभरात एखादा पोरगा असेल असा, पण आजकाल खूप बदललं बरं का. मग ती कारण प्रेमविवाह असेल किंवा मग कदाचित आजकाल पोरांच्या बी चुक्या नाहीत हो, कारण लवकर पोरांचे लग्न होईना, पुरी भेटना गेल्या, पुरींच्या आईबापाच्या अपेक्षा वाढल्या, मग त्यांच्या मनात एक भीती राहती, आपण जर बायकोला काय म्हणलं ती नाही नांदली, पळून गेली, निघून गेली तर काय करायचं. कारण पहिली एकच भेट ना, पहिल्या काळात सरळ म्हणायचे गेली तर गेली, दुसरी करता येईल. पण आजकाल तसं राहिलेलं नाही. आजकाल मनात एकच भीती निर्माण की अरे बाबा लवकर पहिली एकच भेटना गेली ती, मग ही गेल्यावर दुसरी कोण देणार आहे. त्याच्या भीतीनं पोरं बायका म्हणतील तसं. बायकांनी सांगितलं मला तुमचे आईबाप खपत नाहीत, बाजूला राहू, निघला नांद्या बाहेर, ठीक आहे बाई तुझ्या म्हणण्यासारखं. आणि कमीत कमी पुरीच्या आईबापांनी तरी सांगायला पाहिजे ना. पण आजकाल पुरीच्या आईबाप काय सांगतात तुम्हाला सांगते. समजा आता एखादं काय होतंय, सकाळी आता लाडाच्या बायका येतात, सकाळी 8ला उठणार, मग ह्यांचं आंघोळ, आष्टम, चहा पाणी, ह्यांना 10 वाजणार.
आता पहिल्या लोकांनी सवय आहेत की पहाटं 5ला उठायचं, स्वयंपाक पाणी 7-8 वाजता करून शेतानी टोपले घेऊन खुरपायला टुरपायला बायका गेलेल्या, ती आता सवयी. मग सुनाला जर म्हणलं ना ग बाई जरा सकाळी लवकर उठत जावं, किती वाजले, ती सासू प्रेमात जरी बोलली तरी सून फन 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 आगीच्या झाडासारखी की मला बोलली, मला बोलली, मला बोलली. मग पटकन माईला फोन करणार, अगं आई तुला काय सांगायचं, हे बघ मी 7:30ला उठते, पहिल्यासारखं 8ला उठत नाही, तरी सुद्धा सासू मला उठत नाही उठत नाही म्हणून काल वॉक केली आणि मला ऐकवलं बघ. तेव्हा ती माय बोलणार, अगं तू तिचं कशाला ऐकून घेती, तू आज ऐकून घेतलं तर ती तुला कायम बोलत राहणार. तिला ताबडतोब उत्तर द्यायचे, तिला सांगायचं की माझ्याच्यानं होतंय तेवढं मी करते, आणि जर सासूनं काय म्हणली तर नीट निघून ये माहेरी, नाहीतर तुझ्या नवऱ्याला सांग का मी बोलू जावाई बापूला. ही लगेच जावायला, काय हो जरा आईला सांगा की माझ्या लेकराला ती त्रास करायली नाही करता, नुसते दोन शब्द लवकर उठत जा म्हणल्यावर सुद्धा ही आईला फोन करून सांगते. आणि मग इकडं ह्या लाडका जावाई, आजकाल ना असं झालंय ना, ते बायकोपेक्षा सासूच त्या जावाईवर अधिकार जास्त दाखवते. ती बायको एक वेळा कमी बोलल पण सासू एवढं बोलणार लिकीचा काय वार घेऊन, का हो जावाई बापू तुम्हाला कळत नाही का, तुम्ही माझ्या पुरीला असं केलं, माझ्या पुरीला तसं केलं, मी तिला किती लाडात सांभाळलं. आणि हा नंद्या आईचे एक शब्द ऐकून घेणार नाही, पण सासूचं सगळं रामायण महाभारत ऐकून घेईल का? तर बायको नाही नांदली तर मग काय करायचं, कुठं जायचं? मग एक वेळा आई गेली तरी चालेल ह्याला, पण बायको जाता कामा नाही. चुकी एक सांगू का, चुकी बायकोची नाहीच हो. ह्या नंद्यांनी लग्न झालं ना अक्षिदा पडला की त्या बाईला डोक्यावर घेऊन मुतलेली असती ती, मग डोक्यावर घेतलेलं असतं पाक बायकोला, का तर नवीन आहे, नवीन वागू दे तिला जसं वागल तसं, एकदा जुनी झाली की राहील की नीट. अरे बाबा नवीन आहे तवरच तुझी येसन तिनं पकडलेली असती, नवीन असतानाच तिला ताब्यात ठेवलं तर नंतर ती डांगडिंग नाचणार नाही, नंतर डांगडिंग नाचणार नाही. तिला वाटत असतं की आपल्या नवऱ्याचा रागीट स्वभाव आहे बाबा, असं नको करायला, तसं नको करायला. पण नवीन आहे तवर तू तिला म्हणील ते आणून दिलेलं असतं, म्हणील ती पुरवलेलं असतं, ती म्हणील तसं वागलेलं असतास, तिनं म्हणलं की आईचा अपमान केलेला असतो. आणि तुझ्या आईनं तुला 100 वेळा सांगितलेलं असतं की बाबा तुझी बायको असं करायली, जरा लक्ष दे, आताच धाकात ठेव. तू त्या आईला उलट बोलशील, अगं आहे नवीन तवर करल ना, जुनी झाले चट सवय लागल, काय सवय लागल? अरे काय असतंय सांगू का, नवीन आहे तवर ती डोक्यावर बसली ना, पुन्हा खाली कशी उतरल? मग ती तिकडून आई सगळं सांगणार, जावायला झापणार. आणि ह्याच्यात मी तेच मगाशी पण हेच म्हणले, चुकी पोरांची नाहीच हो, पोरांनी एकच टेन्शन आहे की बायकोच लवकर भेटणार आहे, मग केलेली ती बी जर आपण तिला काय म्हणावं गेली निघून तर काय करायचं? हा मोठा प्रश्न आजकाल पोरांच्या पुढे उभा राहिलेला आहे. मग पोरं हेही विसरतात हो की आपल्या आईनं किती काबाड कष्ट करून आपल्याला लहानाचं मोठं केलेलं आहे, तिनं स्वतःला एक वेळा स्वतःच्या आशा अपेक्षा मारल्यात.
पण तिनं प्रत्येक गोष्टीत आपल्याकडं लक्ष दिलंय, प्रत्येक गोष्टीत. पण ह्या बाबाला आपल्या आईच्या गोष्टी खऱ्या वाटत नाहीत. आई एखाद्या वेळा म्हणली ना की बाबा तुझ्या बायकोनं असं केलं रे, म्हणली ना, तर त्याला खरं नाही वाटत. तो बायकोला विचारील, काय ग तू असं केलं का? मग ही सावळ गुन्नी रडून सांगणार, नाही हो मी असं नाही केलं, मला नाही माहिती आई का खोटं बोलायलेत की. अरे मी अशा सुनांना सांगते, तुम्ही जर तुम्हाला सासूला जर व्यवस्थित सांभाळणं होत नसेल तर आई म्हणूच नका, आई शब्दाला कलंक लावूच नका. डायरेक्ट सासूबाई, आत्याबाई, मामी म्हणा. कारण तुम्ही तुमच्या आईशी असं वागताय का? तुम्हाला आईचा एवढा पुळका, इकडं सासू मरायली तर तिला बघणार नाही, पण आईला काटा टोचला तर तुमच्या बुडाला आग लागणार आणि पळत जाणार, माझ्या आईला काटा टोचला, माझ्या आईला काटा टोचला. एवढं लगेच तुम्हाला तुमच्या आईला थोडं काय झालं की त्रास होतो. मग इकडं नवऱ्याची आई गेली तरी तुम्हाला चालतंय का हो? म्हणजे तुमची आई ती आई, नवऱ्याची आई काय? का तुमच्या नवऱ्याला जन्म देताना त्या आईनं कळा नाहीत का घातलेलं, तिला नाही का त्रास झालेला? तुमच्याच आईला लय त्रास झालेला आहे तुम्हाला जन्म देताना. आणि एवढंच नाही, तुमच्या आईनं तुम्हाला चार खापरं आणि काय थोडी रोकड दिली, त्याचा मोठ्यापणा माझ्या आईनं हुंडा दिला, भांडे दिले. अरे त्या पोराच्या आईनं तर तुमच्या नावावर घर केलेलं आहे, तुमच्या नावावर नसलं केलं तरी तुमच्या नवऱ्यासाठीच तिनं केलेलं आहे. घर दार आत्तापर्यंत तिनं रुपया रुपया कमवलेली जी जमापुंजी आहे ना, ती तुमच्या नवऱ्याच्या. एवढंच नाही हो, तुमच्या घरात जी भांडे कुंडे आहेत ना घेतलेली, त्या भांडे कुंडेवर तिनं आटासानं तुमच्या नवऱ्याचं नाव टाकलेलं असते. तिनं मेहनतीनं घेतलेलं असते हो, पण नाव नवऱ्याचं असते, माझ्या लेकराचं नाव टाका म्हणून. जमीन जायदाद कुठली बी गोष्ट असली तर तुमच्या नवऱ्याला वारस म्हणून लावलंय. तसं तुम्ही तुमच्या आईसाठी एवढं पळू पळू जाताय ना कुत्र्यासाठी, तुम्ही कुठंच वारस म्हणून नसताय, त्यांचा पोरगा तिथं वारस असतो बरं का. कधीतरी पुरीने हा विचार करा. तुम्ही आज तुमच्या सासूविषयी तुमच्या नवऱ्याला भडकवताय, सगळं करताय, पण कर्माची फळं इथंच फेडायचे. तर कर्माची फळं हे इथंच फेडायची आहेत. ती बिचारीचा एवढा कोंडा होतो, तिला एकच वाटतं की आपण प्रत्येक वेळा हिनं आपल्याला घरात नवरा न, हिनं आपल्याला घरात आपला पोरगा नसला की खोटाडपणा करती, पोराला खोटं सांगून भडकवती, सगळ्या गोष्टी हिनं करायली, मायलेकरं तुडती. पण आपण ह्या गोष्टी जर आपल्या पोराला सांगाव्या तर ह्याचा त्रास आपल्या पोराला होईल. पोरगा आपलं काबाड कष्ट करते, कुठं उगाचच हिचं घरानं करीत बसा. आपल्या पोटच्या गोळ्यासाठी ती सगळा तुमचा अन्याय सहन करते बरं का. पण ह्याचा वानवाळा लवकर तुम्हाला भेटत असतो, लवकर. मी असं नाही मला म्हणायचं की तुम्ही त्या पोराच्या आईला त्रास दिला की तुमच्या आईला त्रास होईल. तुमच्या आईला नाही, तुम्हाला त्रास करणार. उद्या तुमचे पोरंही तुम्हाला त्रास करणार, तुमच्या सुनाही तुम्हाला त्रास करणार आहेत, तुमच्या आईला नाही. तुमची आई जर तुमचं घर फोडत असेल, तुमची आई जर तुमच्या सासूविषयी जावाईविषयी जर तुम्हाला भडकवत असेल तर मग ह्याच्या कर्माचे फळं तिला फेडावेच लागणार आहेत.
तिला पण मरताना किडे पडून मरावं लागणार आहे. भडकवणारे ज्या पुरीच्या सासूविषयी जर पुरीला कोणत्या आया भडकवत असतील तर मरताना देव चांगलं मरण देणार नाही बरं का. कर्माचे फळ इथंच फेडायचेत. म्हणून पुरींनो सावध व्हा, कर्माचे फळ इथंच फेडायचेत. विनाकारण आपल्या नवऱ्याच्या आईला त्रास देऊ नका. ती जर तुम्हाला त्रास करत असतील तर अन्याय होत असेल तर न्यायासाठी अवश्य लढा, पण विनाकारण अन्याय करू नका, का तर ती सासू आहे.